मुख्याधिकारी यांना बेशरमीचे झाड भेट देत नगरपालिका प्रशासनाचा केला निषेध व्यक्त. मूलभूत सुविधेकडे नगरपालिकेचे दुर्लक्ष होत असल्याचा प्रहार जनशक्ती पक्षाचा आरोप. बुलढाण्याच्या मलकापूर नगरपालिका हद्दीतील अनेक रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले आहेत. परिणामी रस्त्यावर चिखल साचत असून वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. सोबतच अनेक ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरले आहे. यासह विविध मूलभूत समस्यांनी नागरिक त्रस्त झाले असून याकडे नगरपालिका प्रशासनाचे पूर्णतः दुर्लक्ष झाल्याचा आरोप करण्यात येतोय. त्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाचे उपजिल्हा अध्यक्ष अजय टप यांच्या नेतृत्वात नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी यांना बेशरमचे झाड भेट देत प्रशासनाचा निषेध नोंदवला आहे.
आम्ही आज बेशरम झाड भेट दिली तरी मलकापूर शहरामध्ये जागोजागी गड्डे पडलेले आहे, मुबलक पाणी मिळत नाही आणि विकास कामं ठप्प पडलेले आहे. तरी नगर परिषदेने लवकरात लवकर मलकापूर शहरातले गड्डे बुजवावे, अन्यथा हर गड्ड्यामध्ये आम्ही बेशरम झाड लावून निषेध नोंदवू.